सर्वांनी हात जोडावेत. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. वंदन करा सर्वांनी एक वेळेस. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. वंदन करा. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. यानंतर त्रिसरणासह पंचशील या ठिकाणी प्रदान करीत आहे. सर्वप्रथम मी बोलेल, आपण सर्वांनी माझ्यानंतर बोलायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. यानंतर सर्वांनी बुद्ध धम्म संघ या महान तिन्ही रत्नांच्या गुणांचं स्मरण आजच्या या मंगलमय प्रसंगी करायचं आहे. सर्वांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. वनगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादं सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्षं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाजं.
घनसारपदीप्तेनं दीपेनं तमदंसिनातिलोकदीप सम्बुद्धं पूजयामि। तमोनुदं सुगन्धिकाय वदन अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभ धातवो धातु गब्धे लङ्काय जम्बुदीपे दशपुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुध सबिम्बे सकल दश दिशे केशलोमादिधातु वन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैतियं नमः। वन्दामि चैतियं सब्बं सब्बठानेषु प्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाखातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको यहि पस्सिको उपनायिको पच्चतं वेदितब्बो वियुवीति। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्वारि पुरिसयुगानि अष्ट पुरिसपुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलिकरणीयो अनुत्तर पुण्यखेतं लोकस्साति। सर्व पापस्य अकरणं कुशलस्य उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं। सर्वांनी बोलावं साधू साधू साधू। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मी नेहमी हा प्रश्न विचारत असतो, 14 ऑक्टोबर 1956 साली 5 लाख अनुयायांना सोबत घेऊन, म्हणजे आपल्या पूर्वजांना सोबत घेऊन नागपूर या ठिकाणी धम्म दीक्षा घेतली. कशासाठी घेतली? कारण की भगवान बुद्धाचा जो मार्ग आहे, भगवान बुद्धाची जी शिकवण आहे, ते मानवाला मानवाचं जीवन जगण्याकरिता, शुद्ध जीवन जगण्याकरिता उपयुक्त आहे. आणि म्हणून आपण नेहमी एक वाक्य बोलत असतो की युद्धापेक्षा बुद्ध बरा आहे, कारण शांततेने जितकं मनुष्याने मनुष्याला जिंकता येतं तितकं हत्या केल्याने सुद्धा कोणाला जिंकता येत नाही. आणि म्हणून धर्मप्रिय सम्राट अशोकाने संपूर्ण आशिया खंडामध्ये युद्ध करून हा आशिया खंड जिंकला. आणि जिंकल्यानंतरही सुद्धा त्या व्यक्तीला काय पाहिजे होतं? तुम्हाला काय पाहिजे असते? मग तुम्हाला जर शांतता पाहिजे असेल तर कशाने मिळेल? तर भगवान बुद्ध काय म्हणतात, मनुष्याची शांतता ही त्याच्या जवळच असते. कोणाजवळ असते? माझ्याजवळ नाही आहे. मी फक्त तुम्हाला काय करू शकतो, मार्ग शिकवू शकतो, मार्ग सांगू शकतो, परंतु शांतता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणायची असेल तर तुम्हाला शांततेने राहावं लागेल. पण कशा पद्धतीने राहावं लागेल? तुमच्या ज्ञानाने, तुमच्या आचरणाने आणि प्रज्ञायुक्त चित्ताने, प्रज्ञायुक्त मनाने जेव्हा तुम्ही राहाल तेव्हा खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनामध्ये शांतता ही प्रस्थापित होणार आहे. तुम्ही आता इथे बसलेला आहात, परंतु तुमच्या मनामध्ये काय चाललं असेल, अजून किती वेळ चालते हे माहीत नाही. 10 मिनिटं संपलं तर ठीक, नाहीतर मला खूप भूक लागलेली आहे, मला घरी जायचं आहे, माझी वेळ झालेली आहे. जिथे संयमता नाही तिथे तुम्हाला बुद्ध मिळणार नाही. तुम्ही फक्त पंचधातूची बुद्धरूप या ठिकाणी काय केलेली आहे, आणून ठेवलेली आहे. परंतु तुम्हाला बुद्ध तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही काय कराल, स्वीकाराल. आणि म्हणून सम्राट अशोकाने जेव्हा त्याला सुख नाही मिळालं, जेव्हा त्याला शांतता नाही मिळाली, जेव्हा त्याला समाधानता नाही मिळाली, तेव्हा त्याने शस्त्राचा त्याग करून काय केलं? भगवान बुद्धाच्या शिकवणुकीचा मार्गाचा अवलंब केला, अनुलंब केला. आणि तो अनुलंब करून त्याने त्या आशिया खंडामध्येच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये बुद्धांच्या शिकवणुकीचा प्रचार आणि प्रसार होण्याकरिता अथक प्रयत्न करून स्वतःचा मुलगा आणि मुलगी दान करून त्याने बुद्ध धम्माचं दायित्व मिळवलं. आणि त्याच दिवशी बाबासाहेबांनी आपल्याला काय केलेलं आहे? बुद्ध दिलेला आहे. मग आपण काय केलं पाहिजे? आज तुमच्या गावामध्ये बुद्धरूप आलेला आहे, बुद्धमूर्ती आलेली आहे, उद्या बाबासाहेबांची प्रतिमा बसेल, मग तुम्ही काय केलं पाहिजे? मी पुरुषांपेक्षा महिलांकडे जास्त लक्ष देतो, कारण महिला ज्या गतीने कार्य करू शकतात त्या गतीने कार्य इतर कोणी करत नाही. महिलांमध्ये जी ताकद असते ते इतरांमध्ये ताकद नाही. महिला जितकं कारुण्य भावाने काम करतात तेवढं काम कोणीही करत नाही. आणि म्हणून तुमच्या गावामध्ये बुद्ध रूप आलेला आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही या ठिकाणी येऊन काय केलं पाहिजे? बुद्धांच्या शिकवणुकीचं अनुसरण केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? जसं आपण सर्वप्रथम काय म्हणालो, पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधीन. आता मगाशी माझ्यासोबत वंदना कोणी म्हणत होता? बाबा, नाही का? मग अशा लोकांच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही प्रत्येक रविवारी आलं पाहिजे. प्रत्येक रविवारी येऊन तुम्ही वंदना केली पाहिजे, वंदना शिकली पाहिजे, ते वंदना शिकून आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. काय शिकलं पाहिजे? पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, की मी आजपासून हिंसा करणार नाही, आजपासून चोरी करणार नाही, आजपासून व्यभिचार करणार नाही, आजपासून खोटे बोलणार नाही, आजपासून मी मद्यपान सेवन करणार नाही. आपण हे जीवनात अवलंब केला पाहिजे, तेव्हाच आपल्या जीवनामध्ये सुख मिळणार आहे, शांतता लाभणार आहे, समाधानता लाभणार आहे. नुसतं बुद्धरूप ठेवून काही उपयोग नाही. साहेबांनी दिली की मला माझ्या गावामध्ये द्यायची आहे, मला भंतेजींना बोलवायचं आहे, त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, त्यांनी त्यांचं दान कुशल कर्म केलेलं आहे, पण त्या दान कुशल कर्माचं फलित तुम्हाला करायचं आहे. आणि ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्ही याचा विशिष्ट पद्धतीने उपयोग कराल, कार्य कराल. आणि म्हणून सज्जन उपासक उपासिकांनो, आपलं सत्कर्म आपलं सुख, आपली शांतता, आपली समाधानता, आपलं यश, आपलं वैभव, आपल्या संपूर्ण गोष्टी जर कोणामध्ये दडलेल्या असतील तर त्या संपूर्ण तुमच्यामध्ये दडलेल्या आहेत, तुमच्यामध्ये आहेत. आणि त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळवायच्या असतील, बाहेर काढायच्या असतील तर तुम्हाला बुद्धांच्या शिकवणुकीचं काय करावं लागेल? शिकवण घेऊन तुम्हाला त्याचं अनुकरण करावं लागेल. हाच तुमच्या कल्याणाचा मार्ग आहे. आणि म्हणून बाबासाहेब सरते शेवटी म्हणतात की प्रत्येक बौद्धाने आठवड्याचा किती दिवस? एक दिवस. आणि त्या एक दिवसाचा किती वेळ तुम्हाला घालवायचा आहे? 2 तास फक्त विहारात येऊन घालवायचा आहे. आणि 2 तास तुम्हाला या विहारात कोणासाठी द्यायचा आहे? आपल्या सर्वांसाठी द्यायचा आहे, आपल्या स्वतःसाठी द्यायचा आहे. आणि नक्कीच आरळी गावातील उपासक उपासिका वर्ग आजपासून प्रत्येक रविवारी येऊन बाबासारख्या वरिष्ठांच्या सानिध्यामध्ये राहून बुद्धांच्या शिकवणुकीचं अनुकरण करतील, पठण करतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. व अधिक न बोलता आपल्या सर्वांच्या मांगलिकाकरिता, सर्वांच्या कल्याणाकरिता भगवान बुद्धाच्या वाणीतून निघालेले बुद्धवचन आपल्या सर्वांना आयुष्य, वर्ण, सुख व बल लाभावं, आपल्या सर्वांच्या जीवनातील इच्छा व आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्ण हो अशा प्रकारची सद्भावना स्मरणामध्ये ठेवून या ठिकाणी आशीर्वाद अर्पण करतो. मी सर्वांना सूचना करतो की सर्वांनी गुडघ्यावरती बसून दोन्ही हात हृदयाशी जोडून आशीर्वाद ग्रहण करायचा आहे. सर्वांनी हात जोडावे. सभीतियो विभजन्तु सबरोगो विनाशतु माते भवं त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. आयुरारोग्य संपत्ती सग संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ति मिनाते समिज्झितु। इच्छितं पचितं तुयं खिप्पमेव समिज्झितु। सब्बे पुरन्तो चित संकप्पा चन्दोपयरसो यथा मणि ज्योतिरसो यथा। अभिवादन शीलस्सा निच्छं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु। हात लावावा. एकमेकाला स्पर्श केला तरी चालेल. एकमेकाला. मी बोलेल तसं सर्वांनी बोलायचं आहे. बोला सर्वांनी. इमांग भिक्कं भिक्खू संघस्स चिवरदानं फलदानं अर्थदानं देम पूजेम पूजेम पूजेम. भंतेजी, आम्ही आमच्या सबंध अळणी या गावाकडून आपणास व समस्त भिक्खू संघास परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बुद्धरूप प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आपणास शिवरदान, फलदान, अर्थदान या ठिकाणी करीत आहोत. आपण या दानाचा स्वीकार करावा. साधू साधू साधू. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. साधू साधू.